शिक्षणाच्या वयाला मर्यादा नसते हे सिद्ध करत गावातील वीस आजी आजोबांनी नवभारत साक्षरता अभियान अंतर्गत आयोजित परीक्षेत सहभाग घेतला. शेवगाव तालुक्यातील दहिगावने येथील जिल्हा परिषद शाळेत हा आगळा वेगळा उपक्रम पार पाडला. या उपक्रमात विद्यार्थ्यांऐवजी हातात लेखणी घेऊन बसलेले आजी आजोबा पाहून साऱ्यांनाच कौतुक वाटले. शिक्षणापासून वंचित राहिलेल्या या ज्येष्ठ नागरिकांनी साक्षरतेचा धागा पुन्हा पकडला आणि आत्मविश्वासाने परीक्षा दिली. या उपक्रमामुळे त्यांना लिहिण्या वाचण्याची सवय लागेल आणि दैनंदिन व्यवहार अधिक सुलभ होतील, असे शाळेचे मुख्याध्यापक राजेश खंडागळे यांनी सांगितले. शाळेच्या मुख्याध्यापक आणि सात शिक्षकांनी या आजी आजोबांना योग्य मार्गदर्शन केले. शिकण्याची इच्छा असेल तर वय आड येत नाही, असे एका आजीबाईंनी सांगितले. तर आयुष्याच्या या टप्प्यावरही शिकण्याची संधी मिळते हे आमच्यासाठी आनंददायक आहे, असे एका आजोबांनी सांगितले. गावातील ग्रामस्थ, शिक्षक आणि विद्यार्थ्यांनीही या उपक्रमाचे स्वागत केले. भविष्यातही असे उपक्रम राबवून शिक्षणाचा प्रकाश सर्वांपर्यंत पोहोचवावा अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे. या प्रसंगी मनोहर बैरागी, श्रीमती रत्ना वैष्णव, राजश्री खंडागळे, संगीता भुसे, मीराबाई डमाळे, कविता बामदळे, संतोष वाघ यांनी या शिक्षकांनी या प्रक्रियेत सहभाग नोंदवला. Taji Khabare superfast news, Shevgaon.